पालघरमध्ये टेक्स्टाईल पार्क उभारण्याच्या विरोधात स्थानिकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. पालघरच्या माहीम परिसरात 1200 एकर जमिनीवर उभारल्या जाणाऱ्या टेक्स्टाईल पार्कच्या विरोधात आज पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर स्थानिकांनी धडक मोर्चा काढला असून या मोर्चादरम्यान eknathshinde यांच्या आमदाराला स्थानिकांनी भाषणापासून रोखलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाषण सुरू असताना पालघर विधानसभेचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा हे या ठिकाणी मोर्चाला समर्थन देण्यासाठी पोहोचले. मात्र त्यांना कोणत्याही परिस्थितीत स्टेजवरून भाषण करू देऊ नका अशी आक्रमक भूमिका स्थानिकांनी घेतल्याचं पाहायला मिळालं आणि यामुळे शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा यांना या मोर्चा ठिकाणी काढता पाय घ्यावा लागला.
आपल्याला एकच सांगतो, आजपर्यंत आपण अनेक प्रकल्प असे घालून दिले आहेत, ACS असो, ONGC असो, सर्वांना आपण घालवलेलं आहे. ह्या प्रकल्पाला सुद्धा आपण घालवून देऊया. धन्यवाद.
आपा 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 सर्वपक्षीय आहे बाळू, सर्वपक्षीय आहे बाळू. मोर्चाला गालबोट लावू नका. मी आमदार साहेब आहे, तुम्ही जरा सॉरी साहेब तुमच्या पण.
काय बोलायची गरज नाही. सर्वजण उठणार, आमदार बोलले तर सगळेजण उठणार.
हॅलो, जाऊ द्या नाही तेव्हा मोठ्या मनाच्या नाही बोलत बस, पण नाही बोला, पण तुम्ही ते आपल्या पाठीशी आहेत म्हणून ते इथे आले, ते आपल्या पाठीशी आहे म्हणून ते इथे आलेले. आता आपल्याला हा एक जिल्हा परिषदमध्ये हे होतं, हे बाळू, आपला जिल्हा परिषदमध्ये हा ठराव मांडायचा आहे. त्यासाठी जिल्हा परिषद गटनेते जयंत दुबळा यांना 2 मिनिटं बोलायची परवानगी देतो.
Bureau report, SBN Marathi, Palghar.